Good morning everybody. आज आपल्या बरोबर दोन अचीवर्स आहेत मनी उपासनाचे.
Good morning.
We are gonna celebrate their success story. ऐकून घेऊया त्यांचा अनुभव काय होता, काय घडलं त्यांच्या बरोबर प्रत्यक्षामध्ये. So good morning and welcome Mandar and Janhavi Dubale.
Good morning.
So good morning.
Morning. Good morning everyone.
Your success story is actually our success story. So एकत्र डिस्कस करूया काय घडलं. बऱ्याच लोकांना कदाचित या सगळ्यातनं क्लॅरिटी मिळू शकेल. Mandar, can you just introduce yourself before we start?
माझा डिझायनिंग प्रिंटिंगचा व्यवसाय आहे अं, आणि we are also celebrating seventeenth year of our marriage anniversary this year.
Oh, happy anniversary to you both.
म्हणजे अर्थात तुमच्या सगळ्या ग्रुपची पण त्यात मदत झाली आम्हाला त्यातनं बाहेर पडताना, किंवा तुमचे जे काही लर्निंग टीचिंग होते त्यातनंही आम्हाला खूप मदत झाली. अं, आम-
तुम्ही कधीपासून हे सगळं फॉलो करताय?
अं,
मी दोन वर्ष झालं फॉलो करतेय मनी उपासना आणि अ, सगळेच आपले जे काही प्रोग्राम्स आहेत ते, आणि मंदार लास्ट इयर पासून join.
ओके.
Last year was my first Money Upasana असंच, पण त्याच्या आधी तसं तुम्हाला माहितीच आहे की एक वर्षभर आधी मी प्रायव्हेट कन्सल्टेशन घेऊन, म्हणजे हीच मला ओढत घेऊन यायची. मी म्हणायचो हिला दरवेळेला की तू ज्योतिषी संपला, आता हे तू नवीन काहीतरी धरलेलं दिसतंयस, पण अं, ते असं काही नव्हतं. इव्हेंच्युअली जशी जर्नी स्टार्ट झाली.
ओके. सो तुमचा अनुभव काय होता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये? आधीचं आयुष्य काय होतं आणि ह्या सगळं हे सगळं सुरू केल्यानंतरचं आयुष्य काय होतं?
अं, अगोदरचं आयुष्य म्हणजे we were lost completely. म्हणजे आम- माझं स्वतःचं वैयक्तिकरित्या, म्हणजे she also belongs to a middle middle class family आणि म्हणजे जे तुम्ही जे कोर्सच्या दरम्यान जे काही सगळे तुम्ही मनी ट्रेट्स किंवा पर्सनॅलिटी ट्रेट्स जे काही सांगता ते सगळे हिच्या बाबतीत तर प्रॅक्टिकली घडलेले मी रोज बघतच होतो, म्हणजे अनुभव घेतच होतो. आमच्या over a period of seventeen years of our married life मी रोज ते घ्यायचोच अनुभव. म्हणजे म्हणजे अगदी साधी गोष्ट तुम्ही सांगता की गाडीमध्ये पेट्रोल भरताना टाकी फुल करून पेट्रोल भरा, तर ही कायम पन्नास रुपयाच पेट्रोल टाकायची. मी म्हणलं असं का म्हणलं, घरातनं निघताना दरवेळेला अँझायटी का की पेट्रोल पुरेल का नाही, टाकी फुल भर ना म्हणलं, देवाच्या दयेने आहे तर कर. तर ते काही तिला पटायचं नाही, पण ती जेव्हा तुमच्याकडे आली तेव्हा तिला ते पटायला लागलं. With respect to me, though we belong to a well to do family, आमच्याकडे फॅमिलीचं बॅगेज, अँसेस्ट्रल बॅगेज एवढं प्रचंड होतं. म्हणजे नाही तुम्हाला हे आधी केलं पाहिजे, हे आपलं करायलाच पाहिजे, असं आहे तसं आहे, म्हणजे इतकं आम्हाला संस्कारिक दृष्ट्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये इतकं अडकवून ठेवलेलं होतं आमच्या सगळ्या अँसेस्ट्रल गोष्टींमध्ये म्हणा, किंवा ते जे काही सगळे कोर्ट कचेरीचे जे काही सगळे वाद होते त्यात आम्ही इतके प्रचंड अडकलेलो होतो की आम्ही आमचं करिअर घडवणंच त्याच्यामध्ये विसरून गेलो होतो. म्हणजे आम्हाला फक्त म्हणजे सकाळी उठलं की अरे आता कोर्टाची तारीख कुठली एवढंच आठवायचं म्हणजे आम्हाला. इतकी वाईट परिस्थिती होती. म्हणजे म्हणजे पण हे तुमच्याकडे जेव्हा मनी उपासना जेव्हा जॉईन, आणि त्याच्या आधी काय परिस्थिती होती आमची, तर कोर्टाची तारीख आमच्या बाजूने निकाल लागावा म्हणून आम्ही हे ज्योतिष पत्रिका वास्तू हे ते करत करत आमच्या म्हणजे डोक्याचं म्हणजे पूर्ण चक्कर झालं होतं. तीन वर्षापूर्वी जेव्हा ही पहिल्यांदा तुमचे व्हिडिओ वगैरे बघायला सुरुवात केली तेव्हा आम्ही ते सगळं वास्तुशास्त्र ते सगळे गंडे दोरे सगळे एकदा गुंडाळलं, नदीत अक्षरशः पुलावरनं खाली ते फेकून आलो आम्ही. पुण्यातला आमच्या इथल्या झेडब्रिज वरती जाऊन अक्षरशः सगळं फेकलं आणि मग घरी येऊन जरा शांत बसलो. म्हणलं आता जरा आपला आपला विचार करावा. आणि तिथून मग ओव्हर इव्हेंच्युअली मग तिला हे सोशल मीडियावरती आपल्या प्रदीप सरांबद्दलचं काहीतरी सापडलं आणि तिथून मग तिने अगोदर हे चालू केलं. माझाही पहिला आउटलुक असाच होता की हे काय आता तिने नवीन काढले, ज्योतिषी पत्रिका बंद केलं आणि हे काय नवीन काढले. पण जसं जसं ती तुमच्या कोर्सबद्दल सांगत गेली की आणि इव्हन मी सुद्धा काही पहिले एक दोन पर्सनल कन्सल्टेशन तुमच्याकडून जेव्हा घेतले आणि
नाही, म्हणजे फी भरताना पण मनी उपासनाची एकदम भरू शकत होतो, काहीही प्रॉब्लेम नव्हता. पण तो म्हणला की तू आता फक्त आहे ना जरा लोकांमध्ये मिक्स हो, म्हणून तू जॉईन हो आणि प्रत्येक सेशन वाईज फी भर, म्हणजे वाया जायला नको पैसे.
मी म्हणजे हिनी मला तुमचे युट्यूबवरचे काही व्हिडिओज मला दाखवले होते, म्हणजे मनी ट्रेड्स जे काही आपण तुम्ही जे काही त्या अगदी बेसिक व्हिडिओजमध्ये जे काही डिस्कस केलेले होते त्यांचे मला ह्याच्यामध्ये कायम जाणवायचे. जसं मी आता पेट्रोलच्या याचं उदाहरण दिलं, म्हटलं ऍटलिस्ट हिचा जो एक लुकआउट आहे पैशाकडे बघण्या, since I belong to a businessman family, माझा टोटली अप्रोच पैशाकडे बघण्याचा बिझनेसमनचाच अप्रोच होता आणि आहे अजून सुद्धा. म्हणजे तो कधीच बदलला नाही, जरी मी आयुष्याची वीस वर्ष नोकरीमध्ये घालवलेली असली तरी सुद्धा. पण हिचा जो एक टिपिकल मध्यमवर्गीय संसारिक आणि नोकरीचा पगार, मला एवढे पैसे घरात येतात आणि मला एवढ्यातच सगळं बसवायचं आहे, हा जो एक तिचा जो काही ॲटिट्यूड, हा म्हणजे कॉन्झर्वेटिव्ह ॲटिट्यूड होता अतिशय, की बाबा नाही ही घरात पैसे असून सुद्धा बरं का, म्हणजे मला स्वतःलाही खात्री असायची की मी महिन्याभरात मी काही पण करीन पण पैसे मी आणणारच.
ना ते पण. आणि घरात पैसे असून असं होतं.
मला हा कॉन्फिडन्स तेव्हाही होता, आजही आहे. म्हणजे जेव्हा हे सगळं एवढं भरमसाठ बॅगेज सुद्धा कॅरी करत होतो तरी सुद्धा हा हा मला कॉन्फिडन्स होता की काही केलं तरी पैसे आपल्याकडे येतात आणि आपण
आणि प्रॉबेबली हे बॅगेज आहे ह्याची जाणीव पण ह्या सगळ्या मनी उपासनाच्या प्रोसेसमध्येच झाली.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली म्हणजे आपण हे अननेसेसरी कॅरी करतो.
नाहीतर आपल्याला कळत पण नसतं हे कितीतरी वेळेला की आपण एवढं सगळं जे कॅरी करतोय हे ऍक्च्युली आपल्याला ब्लॉक करतोय.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. म्हणजे हे तुम्ही आम्हाला सांगितलंच होतं, म्हणजे का तुम्ही सांगताच की तुमच्या पिढीजात हे जे काही सगळं आलेलं असतं, हे जे काही फ्रिक्वेन्सी वाईज जे काय तुम्ही टर्मिनॉलॉजी सगळी शिकवता त्याच्याशी तुम्ही अलाइन होऊन ते तुम्ही स्वीकारा आणि त्यातनं तुम्ही तुम्ही ते स्वीकारल्याशिवाय तुम्ही त्यातनं बाहेर पडू शकत नाही. हे एक तुम्ही एक फार मोठा इन्साइट जो मला मिळाला ना, म्हणजे जेव्हा मी स्वतः मनी उपासना जेव्हा जॉईन झालो मागच्या वर्षी बेसिक मनी उपासना, पहिल्या दुसऱ्या लेक्चरमध्ये जेव्हा तुम्ही हे सांगितलं की तुम्ही हे जी काय फ्रिक्वेन्सी आहे त्याला तुम्ही अलाइन व्हा, हे स्वीकारा. तुमच्या प्रत्येक प्रोटोकॉलमध्ये हे असतं लिहिलेलं की हा मी मला सुद्धा आधी म्हणजे प्रोटोकॉल वाचल्यानंतर पहिल्यांदा मी सुद्धा खूप कन्फ्युज झालो की अरे हे तर आमच्या संस्काराचा भाग आहे, हे मी का ऍक्सेप्ट करू की हा माझा प्रॉब्लेम आहे.
हा खूप मोठा, म्हणजे मला सुद्धा एक खूप मोठा ब्लॉक होता. हा हिनी काढला मला सांगून, म्हणजे तुमचे काही व्हिडिओज तिने मला दाखवले की नाही म्हणे, हा तुझ्यामध्ये आलेला ब्लॉक आहे, संस्कारांमधनं तयार झालेला हा ब्लॉक आहे, तो तुला काढलाच पाहिजे, त्याशिवाय ते होणार नाही. म्हणजे ते जसं जसं क्लिअर होत गेलं, सी बघ आता तरल सूक्ष्म पातळीवरती काय घडतं आतमध्ये मला माहित नाही, मला त्यात पडायचं पण नाही, म्हणजे जे काही तुम्ही शिकवता त्याच्यावर. पण ओके, I can say की it works आणि ninety percent of my problems are solved today.
Great. आणि how did your business respond?
जे काही आहे ते Perfect. मला बिझनेसमध्ये तर म्हणजे तुम्हाला हसायला येईल सांगितलं तर, बिझनेस माझा डिझायनिंग प्रिंटिंगचा व्यवसाय आहे. मला बिझनेसच्या प्रत्येक स्टेपवरती, म्हणजे आता मी मार्केटिंगला, आता मी इंटरनेटवरती जाहिरात करायला अक्षरशः पाच पाच लाख रुपये घात घालवलेले आहेत ते जस्ट डायलला वगैरे वगैरे. म्हणजे हायेस्ट बीड करून, हायेस्ट पोझिशनला बीड करून साडेसात लाख रुपये तर मी एकदा भरले होते. पण म्हणजे you will not believe की तिथे म्हणजे तुम्ही सांगता सुद्धा मनी उपासनामध्ये की तुम्ही धंद्यात जाहिरातीला खर्चच नाही केला तर तुम्हाला धंदा मिळणार कसा. पण आम्ही तर म्हणजे त्याच्याही पलीकडे जाऊन एक्झॉर्बिटंटली जाहिरातीवरती खर्च करायचो. म्हणजे धंद्याचा जीव एवढं आणि जाहिरातीवरती आम्ही एवढा खर्च करायचो. पण मला धंद्यातल्या प्रत्येक स्टेपवरती ज्या अडचणी यायची की अरे याला हे पैसे तर घातले जाहिरातीला, मग आता मला प्रॉपर लीड्स मिळतील का नाही, बरं लीड्स आले तर माझं कोटेशन त्याला पटले का नाही, कोटेशन पटलं तर बरं आता माझा सिक्स्टी पर्सेंट बिझनेस हा आउटसोर्सिंग होता, ज्याला काम दिले तो काम धडपणे करेल का नाही, बरं त्यांनी केलेलं काम समोरच्याला एंड युजरला ऍक्सेप्ट होईल का नाही, बरं झालं तर तो पैसे वेळेत देईल का नाही. हे म्हणजे असं इतक्या प्रत्येक फालतू गोष्टीला प्रत्येक पायरीला मी अडखळलेलो असायचो आणि ते काम पूर्ण होईपर्यंत म्हणजे मला टेन्शन असायचं, पैसे येत नाहीत हातात तोपर्यंत. आणि त्यात प्रत्येक वेळेला हे बरं आपणच एवढी निगेटिव्हिटी घेऊन त्या धंद्यात पडलेलो असल्यामुळे किंवा ते काम घेतलेलं असल्यामुळे त्या कुठल्या ना कुठल्या पायरीला ते अटकायचंच आणि मग अनेक फ्रस्ट्रेशन आणि चिडचिड व्हायची. पण तुम्ही मनी उपासना जो दुसरा प्रोटोकॉल जो दिला होता की ती जी काय अँझायटी वाटते त्या तो त्या प्रोटोकॉलमध्ये मी हेच वाक्य लिहिलं होतं की मला बिझनेसच्या प्रत्येक पायरीवरती मला अँझायटी वाटते आणि ह्या प्रॉब्लेमपासून मी स्वीकारून माझी सुटका व्हावी. हा अजूनही लिहिलेला आहे माझ्याकडे आणि मी तो करतो रोज अजून सुद्धा.
And how did it respond?
Perfect. म्हणजे आता असं झालंय की I totally work on my terms. म्हणजे अक्षरशः म्हणजे सांगायला हरकत नाही, पुणेरी पद्धतीने धंदा करून सुद्धा दुपारी एक ते चार काम बंद ठेवून सुद्धा मला भरपूर काम असतं. कामा म्हणजे it's a good to have a problem like this की कुठल्या कामाला नाही म्हणावं, हा माझ्या पुढचा प्रश्न आहे.
That you have a choice.
Exactly, म्हणजे फ्लिप झालंय सगळं, फ्लिप झालंय. हे पूर्वी मी I use to beg की अरे मला काम दे, म्हणजे साडेतीनशे साडेतीनशे रुपयाचं सुद्धा काम मी पूर्वी करायला तयार असायचो आणि त्यातही शंभर प्रकारचे प्रॉब्लेम यायचे.
कुठलंही दे, कसंही दे, मी करतो.
पण आज असं झालंय, माझा आज आता मिनिमम तिकीट साईज मी पंधरा ते वीस हजाराच्या खाली कामच घेत नाही.
म्हणजे मी फारसं हे करतच नाही म्हणजे. आणि जरी मी घेत नाही याच्या कमी तिकीट साईजचं सुद्धा काम मी करतो, but it is on my terms आणि as per my will and wish. मी असं अजिबात लोड घेत नाही. मी सरळ समोरच्याला सांगतो, बाबा रे हे हे आता
लाचारी नाहीये कामात, चॉईस आहे, हे किती महत्वाचं आहे.
Exactly, I now I work by choice. Exactly, there you said it.
Very nice, very nice.
त्याच्यामुळे म्हणजे ते धंद्याचं तर टेन्शन पूर्ण गेलंच. म्हणजे माझं काय म्हणजे म्हणजे आता इतकं म्हणजे पीस ऑफ केक झालाय की बस. म्हणजे आज म्हणजे you will not believe, मी एक एक दोन दोन काम असं मोजायचो, ह्या महिन्यात चार बिलं झाली, पाच, म्हणजे आता माझा order book is consisting of thirty five to forty line items
Okay.
आणि that too spread across multiple number of customers. म्हणजे असं असतंच की एका कस्टमरचे चार ऑर्डर आहेत म्हणजे चार लाईन आयटम झाले. पण आज जेव्हा मी चाळीस लाईन आयटम म्हणतो तेव्हा कमीत कमी सात ते आठ कस्टमर्स ॲट अ टाइम माझ्याकडे असतात.
हो, that's nice.
म्हणजे पुढच्या तीन महिन्याचा पुढच्या तीन
आणि this is all within a year.
Exactly, all within a year. म्हणजे this is miracle. म्हणजे मला आठवतंय मी दोन हजार सतरा साली नोकरी सोडून मी ह्या बिझनेसमध्ये पडलो. म्हणजे हा माझा खूप लहानपणापासून मी हा धंदा करायचो. म्हणजे दहावीच्या सुट्टीत, उन्हाळ्याच्या सुट्टीत चालू केलेला हा माझा बिझनेस होता. आणि त्यावेळेपासून तर सगळं रेकॉर्ड माझ्याकडे अजूनही आहे. त्यावेळेचे कस्टमरही सुदैवाने माझ्याकडे आहेत आज. पण दोन हजार सतरा साली मी जेव्हा रिएंट्री केली ह्या धंद्यामध्ये तेव्हा प्रत्येक स्टेपला मी जे अडखळायचो, म्हणजे आज काम दिलंय पण आता उद्या काय, हा माझ्याकडे प्रश्न आ वाचून असायचा. पण आज माझ्याकडे पुढचे तीन महिने पुरेल एवढं काम आहे. म्हणजे you will not believe की जुलैपर्यंतच्या कमिटमेंट मी आतापर्यंत दिलेल्या आहेत, माझ्या हातात आहेत.
ग्रेट.
हे म्हणजे माझ्यासाठी स्वर्ग आहे. म्हणजे अरे म्हणजे काय म्हणजे, आणि बरं त्यातनं परत हे
So आपण आपली एनर्जी जशी अलाइन करतो तसं युनिव्हर्स पण अलाइन करायला लागतो थोडक्यात.
एक्झॅक्टली एक्झॅक्ट तुम्ही ते म्ह- म्हणजे कोर्ट केसमध्ये पूर्वी मला वकील म्हणायचे तुम्ही आल्याशिवाय काय होणार नाही. म्हणजे आज वकिलाचा मला समोरनं फोन येतो की आज तारीख होती, मी जाऊन असं अशा पद्धतीने पुढे प्लीड करून आलेलो आहे, you need you do not worry about this. म्हणजे इतकं कोर्ट केसेसच्या म्हणजे सगळ्या संपल्यात कोर्ट केसेस असं मी म्हणत नाही, काही चालूच आहेत. म्हणजे आता ठीक आहे, ते आहे नशिबात, ते आहे, ते आता चालू आहे, ते चालूच आहेत.
पण मॅक्सिमम क्लोज केलेले आहेत आपण.
अहो पण नव्वद टक्के संपलं ना. आठ आठ कोर्ट म्हणजे वकिलाच्या डायरीपेक्षा माझी डायरी भरलेली असायची. आणि हे खोटं नाहीये, मी अजिबात म्हणजे आपण हे काही रेकॉर्ड करतोय म्हणून मी काय असं एक्झॅक्टली बोलतोय असं बिलकुल नाहीये.
ग्रेट.
माझ्याकडे अजूनही आज सत्तावीस बॉक्स फाईल्स आहेत माझ्याकडे कोर्ट केसच्या कागदपत्रांच्या भरलेल्या, अजूनही ते आहेत. पण गेल्या तीन चार वर्षामध्ये त्या सगळ्या सुटल्या. भले कोर्टाची ऑर्डर माझ्या बाजूने आली, डिक्री मला मिळाली, किंवा समोरनं त्यांनी सांगितलं आमच्या नातेवाईकांनी की नाही नको, let's do out of court settlement, whatever it is. पण नव्वद टक्के बॅगेज आज क्लिअर झालं ना माझं. जो काही मी पसारा जे काही लोडणं गळ्यात घेऊन जगत होतो, माझी you know माझी अख्खी करिअर माझी ह्या कोर्ट कचेरीमुळे बर्बाद झाली.
मी दुसरं काहीही करू शकलो नाही. मला आजही अशी भीती आहे की याला लागायची माझी उद्या जाऊन मुलं नातवंड पुढे म्हणतील की तुम्ही हे जे काय केलं तिथं फक्त कोर्ट कचेरीच खेळला आणि बाजाराचे पैसे आणले, तुम्ही तुमचं काय कमवलं? हे माझ्या म्हणजे पण आता माझ्याकडे त्याचं- त्याच्यासाठी उत्तर आहे आज माझ्याकडे की बाबा आता माझा धंदा आता चांगल्या पद्धतीने मी करू शकतोय किंवा मी करतोय, that is happening now.
<laughs> Great.
तर हा माझ्यामध्ये एक खूप मोठा बदल आहे म्हणजे. आणि मी इतका घाबरून बसायचो कुठलंही काम आलं की, म्हणजे मी हे असं हे आत्ता तुम्ही आज बोर्ड बघताय ना, काम दाखवायला सुद्धा मी घाबरायचो. पण आज मी हे माझं काम फाईनली फ्लाउंट करतो. माझं युट्यूब चॅनलवरती कुठलंही चॅनलला प्रमोशन न करता माझ्या प्रत्येक व्हिडिओला दहा दहा हजार लाईक येतात आणि तीन ते चार हजार एन्क्वायरीज येतात मला. म्हणजे मी फोन उचलत नाही ॲट टाइम्स, की जर का अननोन नंबरवरनं कॉल असेल तर मला कळतं की हा युट्यूबच्या नंबरला आलेला कॉल आहे. मी तो फोनही उचलायची काळजी घेत नाही. म्हणजे आता
नेट आलं.
Good.
म्हणजे इतकं झालं म्हणजे आता I have become so हे आता
So ऑक्युपाईड सगळीकडूनच.
मला एक कोणाला नाही म्हणावं हा प्रश्न पडलाय म्हणजे मला आता.
गुड.
आणि खरोखर म्हणजे म्हणजे आता
त्याची व्यवस्था होईल. त्याची व्यवस्था होईल. You'll get people, you'll manage, you'll grow big with this.
अहो म्हणजे मला नोकरी करत असताना याला आपण तर म्हणजे अक्षरशः म्हणजे मी मी प्रॅक्टिकली ऑफिस बॉयच्या लेवलपासून मी नोकरी चालू केली. मला साडेसातशे रुपये पगार होता. मी एका आर्किटेक्टकडे कामाला होतो. म्हणजे माझा पगार पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजार, सव्वा लाखापर्यंत मी गेलो. नोकरी सोडली त्यावेळेला माझा सव्वा लाख रुपये पगार होता. पण त्यावेळेला माझ्या डोक्यात ती अँझायटी होती की त्याला आपण जशी साडेसातशे रुपयावरून सुरुवात केली तशी आपल्या मुलांनी काय शून्यातनंच सुरुवात करायची का आपल्यासारखी? आपण त्यांना इस्टेट नाही, पैसे नाही, निदान एक काहीतरी तर बेस द्यायला पाहिजे. त्या हेतूने मी धंद्यामध्ये चूक पडलो. बाबा आपण अँसेस्ट्रल प्रॉपर्टीचं काय देऊ शकत नाही किंवा त्यावेळेपर्यंत मुलांच्या वयापर्यंत त्याची कितपत व्हॅल्यू राहील if adjusted to inflation we don't know. At least Gujju Marwari लोक जसे त्यांचा धंदा त्यांच्या मुलांना हँडओव्हर करतात तसं तरी आपण ॲटलिस्ट एक आठ दहा
म्हणजे ऍटलिस्ट त्यांच्याकडे एक ऑप्शन तरी असावा.
तरी असेल. पण आज अशी परिस्थिती आहे, माझा मोठा मुलगा तर मला धंद्यात न सांगता मदत करतोच करतो. आत्ताशी फक्त दहावी झालाय तो, पण गेल्या आठवीत असल्यापासून म्हणजे कोविडच्या टाइमपासून तो मला मदत करतो आणि आपणहून मदत करतो. काही प्रोजेक्ट त्यांनी सिंगल हँडेडली काढलेत. म्हणजे आज माझी मुलं न सांगता, न शिकवता, न काही बोलता माझ्या धंद्यात काम करायला तयार आहेत. म्हणजे हा माझ्यासाठी एक खूप मोठा एक कम्फर्ट झोन आहे की मुलांचं काही
एक्झॅक्टली. आणि आपण ह्या सगळ्या ब्लॉकेजेस मधनं बाहेर पडलो नसतो तर आज आपण काय करत असतो, हा हा पण एक खूप मोठा प्रश्न आहे ना.
पडलो. खरी गोष्ट आहे.
तेच तसंच आयुष्य आणि तसंच सगळं सुरू राहिलं असतं.
म्हणजे
Today you have at least to look forward to something.
अक्षरशः
Growth साठी आपण काहीतरी करू शकतो. आधी आपण प्रॉब्लेम्सच्याच त्याच दलदलमध्ये खेळत होतो.
आज ऍटलिस्ट we
खरंच आहे, म्हणजे तिथेच त्या दलदलीतच अडकलेलो होतो. पण नाही, खरंच म्हणजे तुमच्याकडे आल्यापासून खूपच म्हणजे फरक पडला म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये. ह्यातनं बाहेर पडायची तर तीव्र इच्छा होती, पण कसं बाहेर पडावं हेच कळत नव्हतं. म्हणजे खूपच म्हणजे असं सगळीकडनंच ब्लॉक झालेला. आणि ज्या क्षणी आम्ही ठरवलं हे सगळे ज्योतिष पत्रिका हे सगळे झूट आहे, हे उचलून ज्या वेळेला आम्ही फेकून दिलं, ते एक आमच्या डोक्यावरचं आम्ही खूप मोठं ओझं फेकून दिलं. म्हणजे ते तर एक खूपच मोठा आमच्यासाठी एक निर्णय होता. म्हणजे म्हणजे पण जे ज्यानंतर काही दिवसामध्ये तुम्ही सापडलात आम्हाला सोशल मीडियावरती, म्हणजे हिला एस्पेशली, म्हणजे मी तर ते काही स्वीकारायला तयार नव्हतो, कारण माझं तर स्पष्ट म्हणणं तेव्हाही होतं, आजही आहेच आहे. म्हणलं जगात असा असा कुठला प्रॉब्लेम आहे की जो प्रोफेशनल कन्सल्टंट सॉल्व्ह करू शकत नाहीत, म्हणजे सी ए, डॉक्टर, वकील किंवा अगदी वाईटात वाईट सायकियाट्रिस्ट, असा कुठला प्रॉब्लेम असा जर का ह्याच्या ह्या लोकांना जर का सॉल्व्ह करता येणार का प्रॉब्लेम जर का असेल तर मग आपण त्या प्रॉब्लेमसाठी बनलेलोच नाही. म्हणजे मग हे आपल्याला ते मग दुखणं ठसठसणं घेऊन पुढे चालत राहायला पाहिजे. म्हणलं ह्या चार व्यक्तींना जर का प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत नसेल तर तो प्रॉब्लेमच नाहीये. We are living with some fictitious, त्याचं सोल्युशनच नाही.
किंवा त्याचं सोल्युशनच नाहीये.
म्हणजे मग ते आपल्याला काही नाही, we have to live with it.
But you are lucky enough.
Exactly, म्हणजे तुम्ही सापडल्यामुळे म्हणजे हे आज सुद्धा अशा सुद्धा प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं. ठीक आहे, तुम्ही किती जरी काउन्सिलरकडे गेला, त्या हेड हंटरकडे गेलात तुम्ही, तरी सुद्धा तो काय तुमच्या डोक्यातले हे जे काही संस्काराने चालत आलेले ब्लॉक आहेत तो किती काढणार काढून काढून, आणि ते तुमच्याकडे आल्यामुळे ते काढले गेले आमच्या डोक्यातले blocks.
Great, very nice.
तर thank you, म्हणजे thank you very much for this all this all this.
Most welcome, most welcome. आणि ही जर्नी तुमची अशीच सुरू राहू दे. आतापर्यंत आपण सगळे
नाही, तुम्ही मगाशी म्हणलात ना की we have celebrate our success, तर असं नाही आहे. We will say की आमची स्टोरी आता स्टार्ट झाली.
हो, पण ह्यातनं बाहेर पडणं हो.
Now we have started our journey. After clearing all this कचरा, now we have started our journey, असं मी नक्कीच म्हणेन. म्हणजे हे आहेच म्हणजे
पण त्या सक्सेसला केवढी व्हॅल्यू आहे because you experienced so much of all this आणि fortunately you got a way to get out of it.
खरंय खरंय.
आणि आणि मनी उपासनाच्या सगळ्यात अ, महत्वाची गोष्ट असं म्हणतात की घरातली बाई शांत असेल तर घर शांत असतं. या मनी उपासनामुळे मी खूप शांत, भीती गेली आणि घरात दोघंही एकसारख्याच मार्गावर चाललेलो आहोत.
Definitely. <chuckles>
हा एका मी एका असं नाही, दोघं एका मार्गावर आलो. ह्याच्यामुळे घरात शांतता आली. त्यामुळे आम्हाला कधी असं बाहेर कुठेतरी फिरायला जाऊन शांतता बघावी नाही, आम्हाला घरातनं बाहेर पडायचीच इच्छा होत नाही. सगळे आम्ही घरात खूप आनंदात असतो.
So nice.
नाही माहिती, क्लब महिंद्राची मेंबरशिप माझ्याकडे इतकी वर्ष आहे, आम्ही म्हणजे तडफडायचो की बाबा आम्ही कधी एकदा बाहेर जातोय, पण आता गेले हा म्हणजे कधी, पण आता म्हणजे आम्हाला
आणि कधी मजा करतोय किंवा कधी शांत वाटतंय आपल्याला.
मजा म्हणजे आम्ही आतनच मजा करतोय.
म्हणजे आता आम्ही इंटरनलीच आम्ही एवढे पीसफुल झालेलो आहे ना की म्हणजे घरातनं आम्हाला बाहेर पडायची सुद्धा इच्छा होत नाही.
इंटरनलीच खूप छान वाटतं आम्हाला, शांत होत.
की म्हणजे असं हे जे लोक जे काही विकेंडला आउटिंगला जातात किंवा काय, म्हणजे we are with our kids.
वीकेंडिंगचं जे Culture आहे सगळं आपल्याकडे.
म्हणजे
शेवटी काय हवं असतं की We should we all four together should spend as a quality time within our self ना. ते आम्ही ऑलरेडी करतोय, मग आम्हाला तिथे जाऊन वेगळं करण्याची काय, म्हणजे आम्ही अगदी जरी गोव्याला जरी गेलो आता आता बळबळ क्लब
पण जोपर्यंत तुम्ही इमोशनली, एनर्जेटिकली फ्री नसाल तोपर्यंत हा क्वालिटी टाइम असूच शकत नाही ना, because इतक्या आपण नेगेटिव्हिटीनी, बॅगेजनी कन्झ्युम्ड असतो की आपण एकत्र असलो तरी एकत्र कधीच नसतो.
नसतो. एक्झॅक्टली, म्हणजे हा अनुभव तर आम्ही खूपदा घ्यायचो. म्हणजे
आणि दोन अडीच वर्ष माझ्या सासूबाईंचे हॉस्पिटलायझेशन चालू आहे ते, पण ते सुद्धा आम्ही इतकं शांतपणे हँडल करतोय. आम्ही आठ आठ तास आयसीयू हो.
हे खूप महत्वाचं आहे. बरेच लोक मनी उपासना करायला येतात की सगळे प्रॉब्लेम संपले पाहिजेत आयुष्यातले, पण असं कधीच होणार नाहीये. Life will bring something to you, but money Upasana किंवा आपण जे काही कोर्सेस करतो या सगळ्याची सगळ्यात मोठी गोष्ट आहे ही स्ट्रेंथ क्रिएट करणं, की
नाही होत.
खरंच आहे, म्हणजे
काहीही आलं तरी आपण फेस करू शकतो.
आठ आठ तास आम्ही आयसीयूच्या बाहेर मी स्वतः बसलेली आहे, पण कुठेही मला रागराग, चिडचिड असं काहीही झालं नाही. की हे शांतपणे की नाही माणूस आहे, मदत झाली पाहिजे आपल्याकडनं, आणि कुठेही म्हणजे रागराग नाही, एकदम शांतपणे सगळं हँडल केलं जे काही होतं.
नाही, म्हणजे हे ही जे सांगते याला म्हणजे माझंही फुल्ली हे आहे. म्हणजे माझ्या आईचं हॉस्पिटलायझेशन जेव्हा ज्या वेळेला पूर्वी व्हायचं, म्हणजे बिफोर डुईंग मनी उपासना, त्यावेळेला तिच्या हॉस्पिटलायझेशन मधनं तिला रिकवर व्हायला जेवढा वेळ लागायचा त्याच्यापेक्षा तीन चार महिने मला माझा get used to take to bring back my business on track. You can imagine, चार महिने जर का मला धंदा जागेवर आणायला लागत असेल तर केवढा मोठा लॉस मला आहे. म्हणजे जिला मी सहा सात सात लाख रुपये मन अॅन्युअली पे करतोय जाहिरातींसाठी, त्यावेळेला मला तीन तीन महिने धंदा बॅक ऑन ट्रॅक लागत असतील. आणि जाहिरात मनी उपासना केली तर आई तर शेवटचं जे हॉस्पिटलायझेशन होतं तिथं कम्प्लीट वन मंथ चाललं, पण तरीही माझा बिझनेस कुठेही अफेक्ट झाला नाही. म्हणजे ठीक आहे, म्हणजे कॅलेंडरचा season I deliberately kept aside की बाबा नाही, कारण ते आम्हाला ते कळत होतं सगळं तिच्या बाबतीतलं, त्याच्यामुळे तो कॅलेंडरचा जो काही सीझन होतो ह्या वर्षी मी let go केला. पण माझे जे रुटीन कस्टमर सुद्धा जे पूर्वी डिस्टर्ब व्हायचे ते ह्या वेळेला कुठेही डिस्टर्ब झाले नाही. म्हणजे वेळ निघत गेला आपसूक
हम्म, शांतपणे आणि कुठेही वादावाद नाही, घरात
शांतपणे, म्हणजे कुठेही, कारण म्हणजे ति-
आणि आपण काहीच
स्ट्रेस नाही कुठला.
तिचं हॉस्पिटलायझेशन
करत नाही, एक आपण बाहेर जाऊन काहीच करत नाही, आपण आपल्या आतमध्येच हे सगळे चेंजेस करतो आणि सगळ्या गोष्टी आपल्या एनर्जीला अलाइन करतात.
हो, काही
हे this is so miraculous and I am so happy to listen to both of your success story, कारण तुम्हाला इतक्या प्रॉब्लेम्स मधनं जाताना मी स्वतः बघितलंय.
बरोबर. yes.
ज्यावेळेला पहिल्यांदा आपण भेटलो त्यावेळेला म्हणजे तुमचा तुमची लिस्टच संपत नव्हती आणि टुडे it's like all ticked आणि आता शेवटचं काहीतरी राहिलेलं आहे फक्त, आणि डेफिनेटली आपण त्या सगळ्यातनंही बाहेर येऊया.
खरंय खरं अगदी
आणि this year's journey to Money Upasana will be first time we will want to manifest something rather than problems.
पुढच्या पंधरा
We will go now towards manifestation.
Correct. Correct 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 definitely.
Great. So Thank you Mandar, thank you Janhavi for being with us today. तुमच्या या अनुभवामुळे आणि तुमच्या या शेअरिंगमुळे कितीतरी लोकांना भरपूर क्लॅरिटी मिळेल आणि आपण ह्या सीझन मध्ये डेफिनेटली भेटूया. Yes yes Mandar.
एक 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 छोटी गोष्ट विचारायची होती मला, म्हणजे not relating to our problems or in general असं विचारायचं होतं की म्हणजे आता तुम्ही आम्हाला खूप असं आवाहन करता क्लासेसमधनं किंवा सेशन्समधनं की to bring to more people to Mani Upasana.
Yes.
आता आमच्या ओळखीमध्ये आता आम्ही ज्या परिस्थितीतनं गेलो, साधारण सिमिलर सिच्युएशन मधनं जाणारे पुष्कळ लोक आमच्या आजूबाजूला आहेत. पण आम्ही त्यांना खूपदा सांगतो सुद्धा की अरे तुम्ही या बघा, किंवा त्यांना हे माहिती पण आहेत, म्हणजे प्रदीप पवार सर कोण आहेत किंवा काय हे त्यांना माहिती पण आहे, पण तरी सुद्धा ते येत नाहीत. असं का? म्हणजे मला हा फ्री सेशनला सुद्धा येत नाहीत.
सेशनला पण येत नाही.
म्हणजे आम्ही सांगतो बाबा आम्ही आमच्या कारने चाललोय, तुम-, तुम्हाला वाटेतनं पिकअप करतो, will let's go together. पण असं का होतं? म्हणजे I don't know.
म्हणजे सगळ्या गोष्टी ती सुट्टी दिवशी असतात फ्री सेशन, असं पण नाही की बाबा कुठल्या ऑड डेला आहेत की जमत नाहीये, तरी सुद्धा नाही, घरी बसून राहतील पण येत नाही, असं का?
घरी बसून एकमेक एकमेकांची डोकी फोडतील <laughs> पण या इथं येणार नाही.
पण <laughs> असं का?
बेसिकली काय आहे ना, म- अ, अ, पहिलं तर जसं तुम्ही पण you are you did not accept this in the first place. जसं मंदार तुम्ही पण मगाशी सांगितलं की सुरुवातीला मी पण हे सगळं ऍक्सेप्ट करायला खूप म्हणजे मला विचित्र वाटत होतं. पहिली गोष्ट तर आपल्याला हे पटतच नाही की आपल्या प्रॉब्लेम्सला खरंच काहीतरी सोल्युशन्स असतील. आणि एवढे वर्ष आपण ट्रेडिशनली कॉन्स्ट जे काही घरात दारामध्ये शिकवत आलेले आहेत, मग अ, ज्योतिष असेल, पत्रिका असतील किंवा अ, पूजा अर्चा असतील, काही वेगळ्या गोष्टी असतील, हे सगळं करत आपण बरेच प्रयत्न केलेले असतात already to get over our problems. आणि त्याच्यातनं काहीच घडलेलं नसतं बऱ्याच वेळेला. असं घडत नाही असं म्हणत नाहीये मी, पण मॅक्सिमम ऑफ the time. आणि मग how can we believe की एक टेक्निक किंवा आपल्या विचारसरणीमध्ये, आपल्या बिलीफ सिस्टममध्ये चेंज केल्यावरती बाहेरच्या स्तरावर फरक पडेल, याच्यावर आपला विश्वासच बसत नाही, ही पहिली गोष्ट. आणि जगाचं हे स्टॅटिस्टिक्स आहे की अशा पद्धतीच्या इव्हॉल्ड विचारसरणीवरती जगातले एका लोकच विश्वास ठेवतात आणि त्याच्यावरच तेवढीच माणसं काम करू शकतात. म्हणून तुम्ही जर बघितलं तर आपल्याकडे ही जी सगळी स्पिरिच्युअल काय म्हणूया त्याला लेगसी आहे, गंगा आहे ना आपल्याकडे तर अध्यात्माची, ज्ञानाची, पण किती लोक ऍक्च्युली त्यांच्या आयुष्यात हे वापरू शकतात? ती एक टक्केच असतात कायम. Out of the total percentage, it's only one percent of people who evolve with all of this. आपण बघितलेत ना अशी कितीतरी लोक पांडित्य असतं त्यांचं विषयांवरती, अकॅडमिकली त्यांना स्पिरिच्युअलिटी बद्दल कितीतरी कॉन्सेप्ट बद्दल सगळं माहिती असतं, पण त्यांची आयुष्य जर बघितली आपण तर ती इतक्या वाईट लेवलला ते जगत असतात, ते जसं वागतात, they cannot evolve. So ideally only one percent people are designed to be a part of this. दुसरी गोष्ट, सेल्युलरली आपल्या पेशींना त्या नेगेटिव्हिटीची इतकी सवय असते की आपण ज्या वेळेला हे सगळं चेंज करायला लागतो ना, त्यावेळेला आपल्या पेशींना आतून विरोध असतो की अरे नको नको. म्हणून ज्या आपण सगळे कल्पना करतो की मला एक स्ट्रेस फ्री आयुष्य पाहिजे, पण ऍक्च्युली उद्या सगळे स्ट्रेस जर संपले ना तर आपल्यातली अर्धी माणसं वेडी होतील आणि शोधून आणतील काहीतरी निगेटिव्हिटी, कारण सतत त्या निगेटिव्हिटीत राहायची एवढी सवय आहे ना.
हे खरं आहे.
सो काही नसलं तरी आपण दुखणी शोधून काढणार, मग माझं नाही तर याचं, मग याचं नाही तर त्याचं, मग त्याचं नाही तर जगाचं. We will make it a point to be unhappy because पिढ्यानपिढ्या पेशींवरती तेच संस्कार आहेत, त्याच निगेटिव्हिटीत राहायचे. सो ज्या वेळेला आपण हे सगळं बदलायला लागतो, एक रिव्हर्सल येतो सिस्टीम मधनं की नको, कारण हे माझं अस्तित्व आहे कुठेतरी. It takes a lot of strength to evolve. म्हणून तुम्ही बघाल की मनी उपासनामध्ये पण किंवा या सगळ्या कोर्सेसमध्ये पण इतकी माणसं ऐकतात, पण प्रॅक्टिकली फॉलो करणारे खूप कमी असतात. असं का? कारण ती पेशींची निगेटिव्हिटी आपल्याला ते करूच देत नाही. म्हणून तुम्ही जसं म्हणता, आणि आम्ही कधीच म्हणत नाही की मनी उपासनाला लोकांना आणा, we always tail you की फ्री सेशन्स पर्यंत घेऊन या. ते जर पटलं,
नाही, म्हणजे मला
नाही.
हा हा नाही, पण ते जर पटलं आणि if they can test it, आणि किती छोटे छोटे व्हिडिओज असतात, सात सात मिनिटाचे व्हिडिओज असतात.
म्हणजे मला ते नव्हतं म्हणायचं, बट व्हेनेव्हर we
Even I know so many people, they will tell me की आम्ही रोज तुमचे सेव्हन डेज मिरॅकल टॅपिंगचे व्हिडिओ ऐकतो आणि इतकं छान वाटतं ऐकताना.
तेही कंटाळा येतो.
सो I ask them, ऐकताना टॅपिंग करता? नाही करत. का करत नाही? होत नाही, कारण त्या पेशींना चेंजच करायचं नाहीये स्वतःला. They want go back. म्हणून पूर्वीच्या काळी असं म्हणायचं ना, स्वभावाला औषध नाही, कारण स्वभाव in reality is a chemistry.
Correct.
So तुम्हाला जर पन्नास वर्ष स्केर्सिटीमध्ये, कमतरतेत राहायची सवय आहे, तर तुमच्या पेशी साथच देणार नाहीत त्याला सोडायला. It takes a evolved mind to get over all this. So fortunately we are the lucky ones की आपण हे नुसतं ऐकलंच नाही तर आपण हे अप्लाय पण करू शकलो आणि we could experience a change in our life. So process आहे प्रत्येकाचा, आणि आपण जसं म्हणतो की प्रत्येकाची वेळ यायला लागते, तो कितीतरी गोष्टी समोर येऊन जातात आणि कळत नाही. मला आज किती लोक येऊन भेटतात जे म्हणतात आम्ही तुम्हाला दोन हजार आठ मध्ये ऐकलं होतं, नऊ मध्ये ऐकलं होतं, पण नंतर नाही कंटिन्यू झालो, बाहेर पडलो, काहीतरी झालं, पण मग कोणीतरी त्यांचं येऊन मनी उपासना करून जातं, त्याच्या लाईफमध्ये फरक पडतो आणि मग त्यांना रिअलाइज होतं की अरे आपण हे थोडं सातत्याने करायला पाहिजे होतं. सो कळतं पण वळत नाही, अशी जी सगळ्यांची अवस्था आहे.
नाही, बरोबर आहे अगदी.
But we are the fortunate ones that आपल्याला कळलं पण आणि आपल्याला ते वळवता पण आलं.
नाही, खरं आहे. म्हणजे काय प्रत्यक्ष बघायला गेलं तर चोवीस तासातली फक्त हार्डली दहा मिनिटच द्यायची आहेत.
नाही, नाही. एक्झॅक्टली, पण ती पण अवघड असतात.
नाही, हा म्हणजे हे मी नक्कीच सांगेन.
<chuckles>
म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा, म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा मी पहिल्यांदा मनी उपासना केली तेव्हा I took it so lightly की अरे ठीक आहे, मॅडमकडनं पर्सनल कन्सल्टेशन आपण घेतोच आहे, बायको मागं लागली म्हणून आपलं कर बसू म्हणलं इथं येऊन. कारण एकतर रविवारचा अर्धा दिवस मोडायची माझी बिलकुल इच्छा नसायची.
पण जेव्हा मनी उपासना अशी संपली त्यावेळेला काय डोक्यात हललं गणित मला माहित नाही, पण त्या दिवसापासून मी इतकं रेग्युलर टॅपिंग करतो, म्हणजे it's not a joke. म्हणजे खंड पडतो नाही असं नाही, पण I again get it back on track आणि म्हणजे होतं ते, म्हणजे it happens, म्हणजे सर्टन.
कधी-कधी कसं असतं ना, ऐकून ऐकून त्या विषयात नाही, मी काय म्हणत होते, कधी-कधी ना ऐकून ऐकून त्या विषयांची गोडी पण निर्माण होते.
हं.
So at that point of time we get connected to the subject. म्हणजे बऱ्याच वेळेला आता अध्यात्मामध्ये पण कितीतरी गोष्टी आपण ऐकत असतो, ऍक्च्युली काही करत नाही, पण ते ऐकून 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 त्याचा एक न्यूरल पाथ ब्रेनमध्ये तयार होतो आणि मग एक पॉइंट असा येतो की जिथे ते शिफ्ट होतं. तर ती प्रत्येकाची जर्नी आहे.
आणि अजून एक मजेची की अ, तुमचं कुठलंही सेशन असो, ज्यावेळेस तुम्हाला आणि सरांना आम्हाला भेटायचा योग येतो, आम्ही दोघंही सोडत नाही. कारण ती जी एनर्जी मिळते ना, ती पुढे चार पाच दिवस तशीच टिकते. मंदारा तेच म्हणलं, आज आपल्याला असा छान योग आलेला आहे मॅडमला भेटण्याचा.
<laughs>
<chuckles>
इतकी छान एनर्जी मिळते आम्हाला.
तुमच्याकडे प्रायव्हेट कन्सल्टिंगला आलं कीच आमचा निम्मा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
झालेला असतो आणि कुठलंही सेशन नाही मिस करत.
<laughs>
छान वाटतं आम्हाला.
Great, great. So yes, thank you both of you, and uh, we will always stay connected. So see you for this year's Mani Upasana also. Okay, bye bye. Take care and have a great day.